नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुम्हाला माहितीच आहे की संविधानाच्या भाग तीनमध्ये कलम बारा ते पस्तीस हे मूलभूत हक्कांची कलम आहेत. इथं फंडामेंटल राईट्स संविधानामध्ये दिलेले आहेत. त्याच्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचं कलम आहे, त्या कलम त्या ते कलम आहे आर्टिकल बत्तीस. आता हे कलम बत्तीस जे आहे तर कलम बत्तीसचं नाव आहे संविधानिक उपाययोजनेचा हक्क. म्हणजे मूलभूत हक्कांबाबत संरक्षण मिळण्याचा हक्क हाच एक मूलभूत हक्क आहे आणि हा मूलभूत हक्क आर्टिकल बत्तीसमध्ये दिलेला आहे. तुम्हाला माहितीच आहे की आर्टिकल बत्तीसनुसार जर का तुमच्या मूलभूत हक्काचं उल्लंघन झालं असेल तर तुम्हाला डिरेक्टली सर्वोच्च न्यायालयात दाद मागता येते. तर कलम दोनशे सव्वीसनुसार जर का तुमच्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन झालेलं असेल तर तुम्हाला उच्च न्यायालयात म्हणजे राज्याच्या न्यायालयात हा दाद मागता येते. कलम बत्तीसनुसार पाच प्रकारच्या रिट्स काढल्या जातात, हे तुम्हाला माहितीच आहेत. ते मी वन बाय वन तुम्हाला पहिल्यांदा वाचून दाखवतो आणि मग आपण डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन पाहूया. पहिले आहे हेबियस कॉर्पस म्हणजेच बंदी प्रात्यक्षिकरण, दुसरे आहे मँडामस म्हणजेच परमादेश, तिसरे आहे प्रोहिबिशन म्हणजेच प्रतिषेध, चौथी आहे को वॉरंटो म्हणजेच अधिकारपृच्छा आणि पाचवी आहे सर्शिओरी म्हणजेच प्राकर्षण. आता ह्या पाच प्रकारच्या रिट्स कधी काढल्या जातात, कोणाविरुद्ध काढल्या जातात हे तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगतोच. परंतु त्याच्या अगोदर आर्टिकल बत्तीस काय आहे किंवा आर्टिकल दोनशे सव्वीस काय आहे आणि या नक्की प्राधिलेख म्हणजेच रिट्स काय आहेत ते बघू. आर्टिकल बत्तीसमध्ये पीडित नागरिकांच्या मूलभूत अधिकारांच्या अंमलबजावणीसाठी घटनात्मक उपाययोजनांचा हक्क नमूद केलेला आहे. म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मूलभूत हक्कांबाबतचं संरक्षण मिळवण्याचा हक्क हाच एक मूलभूत हक्क आहे, अशी तरतूद जी आहे तर ते तुम्हाला आर्टिकल बत्तीसमध्ये केल्याचं दिसून येतं. म्हणजे तुम्ही जर का तुमच्या मूलभूत हक्काचं उल्लंघन झालं असेल तर तुम्ही सर्वोच्च न्यायालयात किंवा उच्च न्यायालयात जाऊ शकता. परंतु याला एक अपवाद आहे, तो म्हणजे राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात जर का आपल्या मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी कोणत्याही न्यायालयात जाण्याचा अधिकार जो आहे तर तो आर्टिकल तीनशे एकोणसाठनुसार राष्ट्रपती निलंबित करू शकतात, अशी तरतूद मात्र तुम्हाला राज्यघटनेत असल्याचं दिसून येते. अनुच्छेद बत्तीस अन्वये म्हणजे कलम बत्तीस अन्वये केवळ संविधानाने हमी दिलेल्या मूलभूत हक्कांची अंमलबजावणी करता येते. यात जर का तुमचे मूलभूत हक्क सोडून इतर जे हक्क असतील त्याच्यामध्ये घटनात्मक अधिकार आहेत, वैधानिक अधिकार आहेत किंवा काही तुमचे पारंपरिक अधिकार आहेत, याच्या विरोधात मात्र तुम्हाला सर्वोच्च किंवा उच्च न्यायालयात जाता येत नाही. परंतु जर का तुम्हाला आर्टिकल बत्तीसनुसार हक्क तुमच्या मूलभूत हक्कासाठी सुप्रीम कोर्टात जायचं असेल किंवा उच्च न्यायालयात जायचं असेल तर तुमच्या त्याच्यासाठी पुरवठा आहे की तुमच्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन झालेलं असलं पाहिजे.
तरच तुम्ही आर्टिकल बत्तीसनुसार किंवा आर्टिकल दोनशे सव्वीसनुसार तुम्ही न्यायालयात जाऊ शकता. कारण सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आर्टिकल बत्तीस काय म्हणतंय तर मूलभूत हक्कांबाबत संरक्षण मिळवण्याचा हक्क हाच एक मूलभूत हक्क आहे. समजतंय? आलं लक्षात इथपर्यंत? आता आर्टिकल बत्तीस आणि आर्टिकल दोनशे सव्वीसमध्ये नक्की फरक आहे तो मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आर्टिकल बत्तीसनुसार तुम्ही सर्वोच्च न्यायालयात दाद मागू शकता, तर आर्टिकल दोनशे सव्वीसनुसार तुम्ही उच्च न्यायालयात दाद मागू शकता. बघा, सर्वोच्च न्यायालय जे आहे तर आर्टिकल बत्तीसनुसार फक्त मूलभूत हक्कांचं उल्लंघन झालं तरच रिट्स काढू शकतं, परंतु उच्च न्यायालय मात्र आर्टिकल दोनशे सव्वीसनुसार मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीबरोबरच इतर कोणत्याही हेतूसाठी रिट्स काढू शकतं. इथं तुम्हाला सर्वोच्च न्यायालय सॉरी उच्च न्यायालयाचं जे अधिकार आहे तो तो जरा जास्तीचा असल्याचा दिसून येतो. सर्वोच्च न्यायालय जे आहे तर ते सर्वोच्च न्यायालय भारताच्या सीमेअंतर्गतच एखादी व्यक्ती किंवा सरकारच्या विरोधात ह्या रिट्स काढू शकतं, परंतु उच्च न्यायालय केवळ त्याच्या प्रादेशिक क्षेत्र जे आहे, आता बॉम्बे उच्च न्यायालयाचं जर का पाहायचं झालं तर महाराष्ट्र, गोवा आणि दादरा नगर यांचा जो प परिसर आहे तर तो बॉम्बे उच्च न्यायालयाअंतर्गत येतो, म्हणजे मुंबईच्या उच्च न्यायालयाअंतर्गत येतो. उच्च न्यायालय केवळ त्याच्या प्रादेशिक अधिकार क्षेत्रात राहणाऱ्या व्यक्तीविरुद्ध किंवा सरकारविरुद्धच प्राधिकरणाविरुद्ध रिट काढू शकतं. मात्र जर का कारवाईचं कारण तसं असेल तर त्याच्या सीमेबाहेर जाऊनही उच्च न्यायालय रीट काढू शकतं. आलं लक्षात? याशिवाय सर्वोच्च न्यायालयासाठी अनुच्छेद म्हणजे कलम बत्तीस अंतर्गत उपाययोजना करणं हा देखील एक मूलभूत हक्क आहे. म्हणूनच सर्वोच्च न्यायालय असा प्राधिलेख जारी करण्यास नकार देऊ शकत नाही. बघा, सर्वोच्च न्यायालय मूलभूत हक्कांचं संरक्षण करणारा महत्त्वाचा घटक आहे, त्याच्यामुळं आर्टिकल बत्तीस अंतर्गत एखादी रीट काढण्यासाठी सर्वोच्च न्यायालय नकार देऊ शकत नाही. मात्र मात्र उच्च न्यायालय मात्र इथं नकार देऊ शकतं. तर ह्या तीन महत्त्वाचे फरक जे आहेत तर मी तुम्हाला सांगितलेले आहेत. पहिला आहे मूलभूत हक्कांबद्दलचा, दुसरा आहे सीमा म्हणजे कुठल्या क्षेत्रांतर्गत सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय न्याय रिट्स काढू शकतं, आणि तिसरा जो आहे तर तिसरा आहे स्वविवेक अधिकार. म्हणजे स्वविवेक अधिकार म्हणजे थोडं कसं नकार देणं किंवा नकार न देणं हा त्याच्यामध्ये समावेश होत असल्याचं आपल्याला दिसून येतं. आता वन बाय वन रिट्स पाहूया. पहिली आहे हेबियस कॉर्पस म्हणजे बंदी प्रत्यक्षीकरण. ही हेबियस कॉर्पस एक लॅटिन संज्ञा आहे आणि तिचा प्रत्यक्षात अर्थ आहे व्यक्तीला ताब्यात घेणं, म्हणजे एखाद्या व्यक्तीला बेकायदा अटक झाल्यास तिला न्यायालयाच्या समक्ष उपस्थित करणं म्हणजेच हेबियस कॉर्पस आहे. आता ही जी रिट्स आहे तर ही सार्वजनिक प्राधिकरण तसंच खाजगी व्यक्तीविरुद्ध सुद्धा काढली जाऊ शकते. आता हे कुठं काढली जाऊ शकत नाहीये तर कायदेशीर अटकेसंदर्भात, विधिमंडळ किंवा न्यायालयाच्या अवमानाबाबतच्या कार्यवाही संदर्भात न्यायालयाने अटकेचे आदेश दिले असल्यास आणि अटक न्यायालयाच्या अधिकार क्षेत्राबाहेर असल्यास हा प्राधिलेख काढला किंवा ही रीट काढली जाऊ शकत नाही. दुसरी आहे मॅन्डामस, त्यालाच म्हणतात परमादेश. कनिष्ठ न्यायालय किंवा अधिकारी संस्था शासनास आपले कर्तव्य पार पाडण्यासाठी आदेश देण्याबाबत ही रिट्स काढली जाऊ शकते. म्हणजे त्याचा अर्थ आहे आम्ही आदेश देतो किंवा असं असं करा किंवा असं असं करू नका. तिसरं आहे प्रोहिबिशन म्हणजेच प्रतिषेध.
वरिष्ठ न्यायालयाकडून कनिष्ठ न्यायालयांना एखादी बेकायदा कृती करण्यापासून रोखण्यासाठी ही प्रोहिबिशन नावाची रीट जी आहे तर ती काढली जाऊ शकते. बघा आता परमादेश जे आहे म्हणजे मॅन्डामस जे आहे तर काहीतरी करायला सांगते आणि प्रतिषेध म्हणजे प्रोहिबिशन आहे तर काहीतरी करू नका म्हणून सांगते. म्हणजे परमादेश आहे तर ती क्रियाशील आहे आणि प्रतिषेध आहे तर ती निष्क्रियतेशी संबंधित असणारी रीट आहे. हे दोन्हीतला फरक तुम्हाला मी सांगितलेला आहे. चौथी आहे कोवारंट म्हणजे उत्प्रेषण. ओके, सॉरी कोवारंट म्हणजे अधिकार पृच्छा. न्यायालयाकडून कुठल्या अधिकारात कृती केली गेली याविषयीची विचारणा जी आहे तर ती तुम्हाला कोवरंटमध्ये केल्याची दिसते. आणि पाचवी आहे सर्शिओरी म्हणजे प्रकाशन. कनिष्ठ न्यायालय अथवा शासकीय स्तरावर केलेल्या निर्णयाचे कायदेशीर निकषावर परिसरण परीक्षण करण्यासाठी प्रकर्षण किंवा शोरशिर नावाची रीट काढली जाते. आता ह्या ज्या रिट्स आहेत तर ह्या उपाययोजनासाठीची याचना पीडित व्यक्तीच करू शकतात. मात्र पीडित व्यक्तीप्रमाणात सार्वजनिक मानाचं स्थान असणारं म्हणजेच इथं P I L public interest litigation, okay, जनहित याचिकेद्वारे सुद्धा याच्यामध्ये रिट्स काढल्या जाऊ शकतात. आलं लक्षात, समजलं? आता थोडक्यात मी तुम्हाला याच्याबद्दल काही इंटरेस्टिंग गोष्टी सांगतो, या तुम्ही नीट नोट करून घ्याव्या असं मला वाटतंय. पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कलम बत्तीस चारनुसार संविधानाने तरतूद केली असेल तर ती वगळता कलम बत्तीस निलंबित करता येणार नाही अशी संविधानिक तरतूद आहे. म्हणजे बत्तीस चारनुसार जर का संविधानाने एखादी तरतूद केली असेल तर ती वगळता येते. ऐनवेळी कलम बत्तीस कधीही त्याची अंमलबजावणी आहे किंवा त्याच्यावरती काही वगळता येणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कलम बत्तीसचा उल्लेख जो आहे तर संविधानाचा आत्मा किंवा संविधानाचं हृदय असा करतात. हे प्राधिलेख जे आहेत तर ते आपण इंग्लंडच्या कायद्यातून घेतलेले आहेत. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. याच्यावरती अजून प्रश्न आला नाही, विचारला जाऊ शकतो. किंवा ह्या ज्या पाच रिट्स आहेत आर्टिकल बत्तीस अंतर्गत तर त्या कुठून घेतलेल्या आहेत तर त्या आपण इंग्लंडच्या कायद्यातून घेतलेल्या आहेत. एकोणीसशे पन्नासच्या अगोदर कलकत्ता, मुंबई आणि मद्रास या तीनच उच्च न्यायालयांना रीट काढण्याचा अधिकार होता. नंतर मात्र आर्टिकल दोनशे सव्वीसनुसार भारतातले जेवढे सगळे उच्च न्यायालय आहेत तर ते रीट काढू शकतात. संसद कलम बत्तीसनुसार इतर कोणत्याही न्यायालयाला रीट काढण्याचा अधिकार देऊ शकते, परंतु संसदेने आतापर्यंत अशा कोणतीही तरतूद केलेली नाही आहे. म्हणजे उच्च आणि सर्वोच्च न्यायालय वगळून म्हणजे सोडून इतर जी न्यायालय आहेत तर त्यांना रीट काढण्याचा जर का अधिकार द्यायचा असेल तर तो सर्वस्व अधिकार संसदेकडे आहे, परंतु आजपर्यंत संसदेनं कधीही असं केलेलं नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे आर्टिकल बत्तीसनुसार रीट संबंधीचा सर्वोच्च अधिकार कोणाला आहे तर संसदेला आहे. म्हणजे कोणाला रीट काढण्याचा अधिकार द्यायचा हा सर्वोच्च अधिकार कोणाकडे आहे तर तो संसदेकडे आहे. आलं लक्षात, समजलं? ह्या रीट्स फक्त आपण इंग्लंडच्या कायद्यातून घेतलेल्या आहेत हे लक्षात ठेवा. तर हा होता आर्टिकल बत्तीसनुसार आर्टिकल बत्तीसबद्दलचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आर्टिकल बत्तीस आणि आर्टिकल दोनशे सव्वीसनुसार आणि या पाच रिट्सबद्दल जर का तुम्हाला काही अजून डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर तेही नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये न विसरता कमेंट करा. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनल जर का सबस्क्राईब केला नसेल सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.